परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल मी अक्कलकोट तालुका व सर्व सोलापूर जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनीचं व त्यांना विजयश्री खेचून आणण्यासाठी जे नेते मंडळी, कार्यकर्ते, गाव पातळीचे कार्यकर्ते, सरपंच, सोसायटी चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी, काँग्रेसप्रेमी यांनी जे रात्रंदिवस प्रयत्न केले त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो. ताई निवडून आल्यानंतर ताईंचं आणि साहेबांची इच्छा आहे की बाबा ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी त्यांच्या विजयासाठी परिश्रम घेतले त्यांच्याशी एक बैठक घ्यावं, त्यांचा आभार मानावं आणि एक स्नेहभोजनाचा त्यांच्याबरोबर एक कार्यक्रम घ्यावा ह्या उद्देशाने आभार प्रदर्शन झालं आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला आणि सर्व कार्यकर्त्यांची भेटीगाठी झाली. त्यासाठी उद्या दिनांक 11 तारखेला सकाळी 11 वाजता आणि तीनवाला मंगल कार्यालयामध्ये एक आपण आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम, ताईंचं स्वागत व सत्कार आणि ताईंकडनं कार्यकर्त्यांचा व नेते मंडळीचा आभार आणि स्नेहभोजन असं संयुक्त कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या लोकांनी काँग्रेस पक्ष निवडून यावं, ताई निवडून यावं म्हणून परिश्रम घेतले, जिद्दीने रात्रीचं दिवस करून काम केले, त्या सर्वांना माझं नम्र आणि आग्रहाची विनंती राहणार आहे की आपण सर्वजण दिनांक 11 तारखेला सकाळी 11 वाजता माननीय तीनवाला सभागृहामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहावं आणि स्नेहभोजनाचा आनंद घ्यावा आणि ताईंचा सत्कार समारंभास उपस्थित राहून ताईंना पुढील कार्यासाठी शुभेच्छा द्याव्यात एवढं विनंती करतो. धन्यवाद.
11 तारखेला आदरणीय नूतन खासदार प्रणितीताई व देशाचे नेते शिंदेसाहेब हे सर्व कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी म्हणून व आभार व्यक्त करण्यासाठी म्हणून अक्कलकोटला स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच निमित्ताने आदरणीय म्हेत्रे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज सगळ्या कार्यकर्त्यांना आव्हान करण्यात आलं की त्या दिवशी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. अतिशय कमी कालावधीत योग्य नियोजन आणि सगळ्या जुन्या नव्या कार्यकर्त्यांचं सगळं सांगड घालून आदरणीय म्हेत्रे साहेबांनी जे काही मताधिक्य होतं आणि अपेक्षितप्रमाणे जसं आत्ता अशफाकभाईंनी सांगितलं की त्याने धनाचा उपयोग करून जे काही बाहेरचे मतदार आणायचा प्रयत्न करून त्यांनी थोडंसं आमच्यापेक्षा पुढं गेलेत, पण त्यालाही पुढच्या काळात उभारी यावं म्हणून ताई असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील, आदरणीय म्हेत्रे साहेब असतील, यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन होणार आहे आणि सगळ्यांना मिळून त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना आभार व्यक्त करून स्नेहभोजनाचा जे कार्यक्रम ठेवलेला आहे त्याला सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढंच आपल्या सर्वांना मी आवाहन करतो, विनंती करतो, थांबतो. जय हिंद.